नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला आहे तर आपण आईस्क्रीम कुल्फी हे तर खाणारच, पण घरी आईस्क्रीम करायची जर म्हटलं तर तासनतास गॅसजवळ उभं राहावं लागतं आणि दूध आटवून घ्यावं लागतं. मग असं करण्यापेक्षा आपण बाहेरूनच दुकानातून कुल्फी विकत आणतो. पण ही कुल्फी करण्यासाठी अजिबात तासनतास गॅसजवळ उभं राहायचं नाही किंवा दूध आटवून घ्यायचं नाही. फक्त पाचच मिनिटांमध्ये आपली ही आईस्क्रीम तयार होते. पाच काय तीन मिनटं म्हणलं तरीसुद्धा चालेल. या कुल्फीच्या टेक्चरवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल किती मस्त मलाईदार अशी कुल्फी आपली घरच्या घरी तयार होते. फक्त काही पदार्थ एकत्र करायचे आणि कुल्फी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. त्यामुळे आता अजिबात जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. घरातील एखादी कोणतीही वाटी आपल्याला सेट करून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक कप मखाना घालायचा आहे. मखाने आणि काजूमुळे या कुल्फीला छान असा दाटसरपणा येतो. इथे मी अर्धा कप काजू घेतलेले आहेत. आपण दूध आटवणार नाहीये, त्यामुळे दुधाचं छान टेक्चर येण्यासाठी इथे मी मिल्क पावडर वापरत आहे. अर्धा कप एवढी मिल्क पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेणार आहोत. असं बारीक झाल्यामुळे त्याचं टेक्स्चरसुद्धा अगदी छान येतं आणि दुधामध्ये असे छान ते मिक्स होतात. इथे मी बारीक असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. कुल्फीला छान अशी टेस्ट येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे. आज आपण कुल्फीमध्ये अजिबात साखर किंवा गूळ वापरणार नाहीये. शुगर फ्री अशी कुल्फी आपण तयार करणार आहोत. कुल्फीला गोडवा येण्यासाठी इथे मी अर्धा कप एवढा खजूर घेतला आहे. यामुळेच त्या कुल्फीला छान असा गोडवा येईल आणि साखर आणि गूळ वापरण्याची सुद्धा गरज पडणार नाही. इथे मी काही केसर पाण्यामध्ये भिजू घातले होते. केसरचा जो नॅचरल कलर आहे तोच या कुल्फीला मी देणार आहे. वेगळा असा कलर यामध्ये घालणार नाहीये. सुरुवातीला आपण मिक्सरमध्ये एक ग्लास दूध घालणार आहोत आणि मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये छान असं मी फिरवून घेतलं आहे. आता अजून अर्धा ग्लास दूध घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच जर तुम्ही जास्त दूध टाकलं तर सर्व जिन्नस हे व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे नंतर अर्धा कप घालून हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी छान असं स्मूथ बॅटर आपलं तयार झालं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही सुकामेवा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. बारीक केलेले बदाम आणि बारीक केलेले पिस्ता इथे मी घातले आहेत. याला छान असं एकत्र करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपलं कुल्फीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे स्टीलच्या डब्यामध्ये घालूया.
हवं तर तुम्ही इथे प्लास्टिकचा डब्बा किंवा कुल्फीचे तुमच्याकडे मोल्ड असतील तर त्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. मिश्रण ओतून झाल्यानंतर त्यावरती प्लास्टिकची पिशवी लावायची की त्यामुळे त्यामध्ये काही बर्फ साचणार नाही. प्लास्टिकची पिशवी लावल्यानंतर झाकण असं घट्ट लावून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण उरलं होतं ते मी अशा छोट्याशा डब्यामध्ये भरलं आणि झाकण लावून घेतलं आहे. आता आपण हे दोन्ही डबे फ्रीझरमध्ये सात ते आठ तासासाठी कुल्फी सेट होण्यासाठी ठेवून देऊया. आठ तासानंतर आता आपण ही कुल्फी फ्रीजमधून बाहेर काढली आहे. डब्याचं झाकण उघडूया. डब्बा असा थंड पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा आणि नंतर हातावर असा थोडा वेळ फिरवून घ्यायचा, त्यामुळे कुल्फी सहज पटकन बाहेर निघते. झाकण उघडून पाहूया. इथे आपली मस्त मलाईदार अगदी छान अशी कुल्फी तयार झाली आहे. अगोदर सुरीने आडवी आणि उभी लाईन मारून घ्यायची, त्यामुळे कुल्फी अगदी सारख्या साईजच्या तयार होतात. लगेचच यामध्ये कुल्फी स्टिकसुद्धा मी लावून घेणार आहे. आता स्टिक मी काढून घेतल्या आहेत आणि सुरी मध्यभागी घालून गोल गोल फिरवत ही कुल्फी आपल्याला डब्याच्या बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी मलाईदार अशी कुल्फी आपली घरच्या घरी अगदी कमीत कमी साहित्यात तयार झाली आहे. त्यासाठी आपल्याला अजिबात दूध आटवायची गरज पडली नाही किंवा तासन तास उभं राहायची सुद्धा गरज पडली नाही. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची कुल्फी बनवण्याची साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.